सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिवसा पडणारे कडाक्याचे ऊन आणि रात्री आणि पहाटेच्या सुमारास कडाक्याची थंडी या हवामानातील बदलांमुळे नाशिक शहरातील बहुतांश बालरुग्णालय फुल झाली आहेत. खासगी सहाशेहून अधिक बालरुग्णालयांसह महापालिकेच्या सहा आणि जिल्हा रुग्णालयातील बालरुग्ण कक्षातील ओपीडी दुप्पट तिपटीनं वाढलेल्या आहेत. काही दिवसांपासून सातत्यानं दिवसा कमाल तापमान पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअसहून अधिक तर रात्रीचे तापमान अठरा ते दहा अंशापर्यंत खाली येत असल्यानं थंडी जाणवते. या दोघांमधील तफावत जास्त असल्यानं त्याचा विपरीत परिणाम लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक, महिलांच्या प्रकृतीवर होत असून टायफॉईड आणि डायरिया सदृश आजारांची लागण होत आहे. विशेष म्हणजे प्रत्येक ऋतू बदलाच्या वेळी आजाराची लागण होत असली तरी यंदा फेब्रुवारीच्या अखेरीसच पारा पस्तीस अंशाच्या वर गेल्यानं आणि त्या तुलनेत रात्रीचे तापमान कमी होत आहे. यामुळेच अशा वातावरणात विषाणूचा संसर्ग वाढून हे विषाणू लहान मुलांना लवकर पकडतात असंही वैद्यकीय तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे. तसेच उन्हाळ्यात लहान मुलांच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. उन्हात फिरले नाही तरीही तापमानामुळे डिहायड्रेशन होतं. त्याचा थेट दुष्परिणाम मुलांना ताप, सर्दी होऊन थकवा जाणवत असल्याचं बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव देवरे यांनी सांगितलं आहे. तर घराबाहेर पडताना देखील विशेष काळजी घ्यावी. बाहेरून घरात आल्यानंतर लागलीच थंड पाणी प्राशन करू नका. ताजे अन्नपदार्थ खावेत. भरपूर पाणी प्या. फ्रीजमधील फळे लगेच खाऊ नका. उकळून गार केलेले पाणी प्या. बाहेरचे अन्नपदार्थ, जंक फूड खाणे टाळा. लहान मुलांनी बाहेर पडताना त्यांचे डोक्याने चेहरा झाकून घ्यावा असंही यावेळी सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.